दसरा सण उत्सव निमित्त नागरिक ग्राहकांची सो- सोने चांदी खरेदीसाठी मोठी गर्दी. याबाबत अधिकृत अशी की धुळे शहरातील सुप्रसिद्ध असलेले नाशिककर ज्वेलर्स या ठिकाणी दरवर्षी सालाबादाप्रमाणे दसरा, दिवाळी, लक्ष्मीपूजन या दिवशी मोठ्या उत्साहात नागरिक ग्राहक हे सोने चांदी खरेदी करण्यासाठी गर्दी करीत असतात. त्यानिमित्तानेच दसरा सणाचे औचित्य साधून या ठिकाणी नाशिककर ज्वेलर्स येथे जाऊन नागरिक ग्राहकांनी सोने खरेदीसाठी मोठी गर्दी केली होती.
दशमी, उद्या एकादशी, आपल्या धुळे शहराचं प्रतीक बालाजीचं रथ आणि आज दसऱ्याचं रावण दहन, ह्या गोष्टी सर्व साधत असताना सर्वसामान्य लोकांपासून तर मोठ्यांपर्यंत या दसऱ्याचा सर्व सणाचा आनंद लुटत असतात. आज मार्केटमधली उलाढाल म्हटली तर फोर व्हीलर, टू व्हीलर, फुलं, सोने, चांदी, कपडे, साड्या भरघोस याची खरेदी विक्रीचा व्यवहार घडणार. परंतु ह्या इंडस्ट्रीमध्ये, गोल्ड इंडस्ट्री, सोने इंडस्ट्रीमध्ये बऱ्याच दिवसापासून खूपच भाव वाढत आहे. हे एका दृष्टीने धोक्याचं आहे. भविष्यात सर्वसामान्य ग्राहक तुटण्याची भीती वाटते व लोक सोनं चांदी कमी खरेदी करतील, कारण बजेट बसणार नाही. कधीतरी हे कुठेतरी भाव थांबायला पाहिजे. याच्याकरता केंद्र सरकारने खूप विचार करणं गरजेचं आहे आणि बाहेरच्या जगामध्ये होत असलेली सोन्या चांदीची प्रत्येक देशाची खरेदी करण्याची टर्नओव्हर क्षमता, याच्यामुळे सोन्याचे भाव वाढलेले आहेत आणि त्यातून अमेरिकेचे असलेले धोरणं. पण आपण देवाकडे साकडं घालूया, प्रभू श्रीरामांना सांगून याच्यावर काही चांगलं होऊन भाव कधीतरी लवकरात लवकर कमी व्हावे. परंतु या इंडस्ट्रीमध्ये सोन्याचे दागिने अथवा सोने, हिरे, चांदी, मोती, प्लॅटिनम सर्व केंद्र सरकारचा तीन टक्के हा जी एस टी आहे. जी एस टी हा मोठ्याला लहानांना सर्वांनाच खरेदी विक्रीवर लागू आहे. ज्यावेळेस जी एस टी लागू झाला त्यावेळेस तीन टक्के दर आहे, आजही तीन टक्के, पण सोन्याचे भाव त्यावेळेस पंचवीस हजार रुपये होते, पन्नास झाले, पंच्याहत्तर झाले, पन्नास शंभर झाले आणि आज एक लाख दहा हजार झाले, तरी जी एस टी तीनच टक्के. रेव्हेन्यू कुठेही कमी होत नाही. रेव्हेन्यू तीन पट चार पट जी एस टीच्या माध्यमात ह्या इंडस्ट्रीत वाढला आहे. तरी केंद्र सरकारने तीन टक्क्याचा दोन टक्के जी एस टी उत्सव चालू आहे, त्याच्यात दोन टक्के जर केला तर याचा फायदा सर्वसामान्य ग्राहकांना खरेदी करताना होणार आहे. जसे इतर इंडस्ट्रीजला गव्हर्नमेंटने भरघोस जी एस टीमध्ये प्रोत्साहन दिलंय, तसं या इंडस्ट्रीकडे सरकारने ताबडतोब बघावं. पाचपट रेव्हेन्यू वाढल्यामुळे एक पट रेव्हेन्यू कमी व्हावा, जी एस टीचा रेट तीन टक्क्यावरनं दोन टक्के आणावा, असं आपल्याला केंद्र सरकार, राज्य सरकारला विनंती आहे. त्यामुळे सर्वसामान्यांना दिलासा मिळेल.